नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं BSc Nursing Cap Round 2च्या संदर्भाने चॉईस फिलिंग झालेली होती. ऑफिशियली आज त्याचा राऊंड पब्लिश होणार होता, जो की ऑलरेडी झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतलेला असेल, अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले तर आपण एक नियम समजून घेऊया. महाराष्ट्र सीईटी सेलच्या माध्यमातून BSc नर्सिंगला प्रवेश घेण्यासाठी या वर्षीपासून जेव्हा कधी अलॉटमेंट मिळेल तेव्हा ॲडमिशन घेणं कंपल्सरी पार्ट आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालं, ज्यांनी रिपोर्टिंग केलेली होती, अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता आली. पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालं होतं पण त्यांनी ॲडमिशन घेतलं नाही, अशा मुलांना जे आहे ते सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंग करता आली नाही, ते त्या सेकंड राऊंडसाठी एलिजिबल नव्हते. मग आता ज्या मुलांनी सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंग केलेली आहे, पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशनसाठी चॉईस फिलिंग करून ॲडमिशन मिळालं होतं, रितसर रिपोर्टिंग केलेली आहे, तर ज्यांनी सेकंड राऊंडसाठी कॅप राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली त्यांना ॲडमिशन मिळालं, त्यांनी काय करायचं? ज्यांनी ऑलरेडी रिपोर्टिंग केलेली आहे, त्यांच्या नावासमोर आता नो चेंज आलेलं आहे, त्यांनी काय करायचं? या सगळ्या बाबी शॉर्टमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा आणि गरजू मुलांना शेअर करा. आता सगळ्यात पहिले <clears throat> ज्या मुलांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे आणि आता चॉईस फिलिंग केलेली होती आणि त्याचं कॉलेज बदललेलं आहे, तर अशा मुलांच्या संदर्भानं जे आहे तर संबंधित जे पहिलं कॉलेज होतं त्या ठिकाणी जाऊन रीतसर ऑफिशियली 1,500 रुपये भरून आपले DD आणि आपले डॉक्युमेंट परत घ्यायचेत आणि परत नवीन DD काढून 29 ऑगस्टपूर्वी नवीन मिळालेल्या कॉलेजला त्यांना रिपोर्टिंग करायचं आहे. थोडक्यात काय, तर पूर्वी जे घेऊन ठेवलेलं कॉलेज होतं ते आता आपल्या हातात नाही आहे. जे आता आपल्याला मिळालं आहे ते आपल्यासाठी उपलब्ध आहे, ते आपल्याला घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे अगोदरच्या कॉलेजला जाणं, तिथून डॉक्युमेंट्स घेणं आणि नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करणं हे आवश्यक आहे. परंतु असे बरेच विद्यार्थी आहेत की त्यांना राऊंड वनला ॲडमिशन मिळालं, परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केल्यानंतरही त्यांच्या नावासमोर नो चेंज आलेला आहे. तर अशा परिस्थितीत त्यांनी काय करायचं आहे? तर त्यांनी काहीही करायचं नाही आहे. त्यांनी ऑलरेडी ज्या ठिकाणी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे ते कॉलेज त्यांच्या हातामध्ये आहे. त्यांनी कॉलेज अपग्रेड करण्यासाठी जे प्रेफरन्सेस भरलेले त्या ठिकाणी मेरिटमध्ये ते बसले नाही, म्हणून त्यांना नवीन ऑप्शन जे भरलेले होते त्यात कुठेही ॲडमिशन मिळालं नाही. पण त्यांनी घेऊन ठेवलेलं कॉलेज त्यांच्या हातात आहे, त्यामुळे त्यांनी फारसं पॅनिक होण्याची गरज नाही. त्यांना हे कॉलेजलासुद्धा जाऊन सांगायची गरज नाही आहे की आमचं कॉलेज बदललं नाही म्हणून. नो चेंज आलेलं आहे तर हे कॉलेज तुमच्या हातात आहे, परत तुम्ही तिसऱ्या राऊंडसाठी एलिजिबल असणार आहात. सो थोडक्यात ज्यांचं नो चेंज आलेलं आहे त्यांना काहीच करायचं नाही आहे.
ज्यांचं कॉलेज पहिलं होतं, रिपोर्टिंग करून ठेवलेलं, पण ते आता बदललं, तर त्यांना नवीन कॉलेजला ॲडमिशनला रिपोर्टिंगला जावं लागेल. आणि जी तिसरी कॅटेगरी जी आहे ती अशी आहे की ज्यांना समजा पहिल्या राऊंडमध्ये कुठल्याही कारणास्तव BSc नर्सिंगला ॲडमिशन मिळालं नाही, फॉर एक्झाम्पल कमी कॉलेज टाकले ॲडमिशन मिळालं नाही, किंवा फक्त गव्हर्नमेंट टाकले मेरिटमध्ये बसलं नाही म्हणून ॲडमिशन मिळालं नाही, किंवा भरपूर कॉलेज टाकले पण मार्क्स कमी होते म्हणून ॲडमिशन मिळालं नाही, पण या राऊंडमध्ये मिळाले, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना दिलेल्या तारखेच्या अगोदर संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. म्हणजे BSc नर्सिंगच्या कुठल्याही अलॉटमेंटमध्ये जेव्हा तुम्हाला ॲडमिशन मिळेल, राऊंड 1 असेल राऊंड 2 असेल, तर जॉईन करणं, कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करणं कंपल्सरी आहे. सो या राऊंडमध्ये सुद्धा ज्यांना फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे त्यांना जे आहे तर संबंधित कॉलेजला जे आहे तर 29 ऑगस्टपर्यंत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. उद्यापासून ही डेट सुरू होईल. यासाठी फक्त एक दिवस त्या ठिकाणी अपवाद आहे, जो की 27 ऑगस्ट आहे, ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवास सुरुवात होते, त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी आहे. तर तो एक दिवस वगळता तुम्ही कधीही उद्यापासून संबंधित कॉलेज जाऊन रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे, बंधनकारक आहे. त्यामुळं या दरम्यानच्या काळात तुम्हाला ते करता येईल. आता जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे, म्हणजे थोडक्यात की आता इथंच आपण पुढे शिकायचं आहे, परत पुढच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कॉलेजमध्ये स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा लागतो. जर तुम्हाला कॉलेज आवडले, तुमची स्वतःची इच्छा आहे कॉलेज फायनल करायचं, तर मग तुम्ही त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्या. कॉलेज तुम्हाला यासाठी फोर्स करणार नाही, ही गोष्ट पण आपण समजून घ्या. काही कॉलेज जर समजा BSc नर्सिंगला ॲडमिशन कमी होतील या भीतीपोटी मुलांना म्हणतात घेऊन टाका घेऊन टाका, पण शेवटी तुमची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत कॉलेज तुम्हाला फोर्स करणार नाही, हा नियम आहे. पण तुम्हाला आवडलं तर तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरता येईल. त्यासाठीची शेवटची दिनांक 29 ऑगस्ट सायंकाळी 5:30पर्यंत आहे. परंतु जेव्हा तुम्ही ॲडमिशनला जाताय त्याच वेळेस तुम्ही ठरवलं आहे की मग आपल्याला हेच कॉलेज घ्यायचं, तर तुम्ही ॲडमिशन झाल्यानंतर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकता. आता त्यानंतर जी शेवटची कॅटेगरी आहे, जी की कॅटेगरी नंबर 4 म्हणूया आपण, असे विद्यार्थी की ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजेस भरले, ॲडमिशन मिळालं नाही, मग दुसऱ्या राऊंडमध्ये ते गेले, दुसऱ्या राऊंडमध्ये पण त्यांनी चॉईस फिलिंग केली, भरपूर कॉलेजेस टाकले पण ॲडमिशन मिळालं नाही, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना परत तिसऱ्या राऊंडमध्ये जाता येईल. त्यांना काहीही करायचं नाही आहे. त्यांना पुढच्या राऊंडचं जे शेड्यूल येईल BSc नर्सिंगच्या ऑफिशियल पोर्टलवर त्याची वाट पाहायची आहे. ते शेड्यूल आल्यानंतर त्या प्रक्रियेत जाऊन आपल्याला रितसर चॉईस फिलिंग करायची आहे आणि ॲडमिशनसाठी प्रयत्न करायचा आहे. आता ते शेड्यूल कधी येईल, तर आता पहिले तर या मुलांना ॲडमिशन घेण्यासाठी 29 ऑगस्टपर्यंत वेळ आहे. आज 23 ऑगस्ट आहे, म्हणजे इथून पुढे साधारण आठवडाभर काही नाही आहे. त्यामुळे ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे त्यांना काही करायचं नाही आहे. ज्यांच्या नावापुढं नो चेंज आलेलं आहे त्यांना पण काही करायचं नाही आहे. ज्यांना फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे त्यांना 29 तारखेच्या आत संबंधित कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ज्यांचं ऑलरेडी कॉलेज मिळालेलं होतं पण नो चेंज आहे त्यांना पण काही करायचं नाही. सो ही महत्त्वपूर्ण माहिती होती.
ज्या विद्यार्थ्यांना फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे, सोबत जाताना सगळे रजिस्ट्रेशनचे डॉक्युमेंट जे की आपण CET सेलच्या पोर्टलवर केलेले, याशिवाय तुमचं BSc नर्सिंगचं ॲडमिट कार्ड, BSc नर्सिंगचं स्कोअर कार्ड व इतर अकॅडमिक्स डॉक्युमेंट, काही विद्यार्थी कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असतील तर कॅटेगरीशी निगडीत सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला at the time of admission सोबत असावे लागतात. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही रीतसर सोबत घेऊन जा आणि दिलेल्या वेळेच्या आत आपलं ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती पूर्ण करा. सो BSc नर्सिंगला ॲडमिशन मिळालं आहे, 29 ऑगस्टपूर्वी ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.